हाय, हॅलो, नमस्कार. मी Divya kogade पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते ते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईफ कॅप्चर हे माझं यूट्यूब चॅनल आहे. यामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले काही दिवस झाले माझ्या घरामध्ये सर्वांच्या तब्येती खराब होत्या, सर्वांचीलाही ॲडमिट करायचं काम वगैरे पडलं, त्यामुळे माझे जे व्हिडिओ आहे ते टाकणं वगैरे झाले नाहीत. तर आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आमच्या अकोल्यामध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये krushi pradarshan आयोजित केलेले होते. तर यावर्षीही जे क्र krushi pradarshan आयोजित केले होते ते तीन दिवसाचे होते. तर तीन दिवसांपैकी एक दिवस मी तिथं गेलेली होती, त्यातही शशीने खूप गोंधळ घातला. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि आम्ही काय काय केलं आणि काय बघितलं, जे मला जेवढं ज्या प्रमाणात शूट करता आलं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. त्याचं जे खेळण्याचं ग्राउंड आहे तिथं हे krushi pradarshan आयोजित केलं होतं. तर तिथंच आम्ही आलोत. तर अवघ्या पाच दहा मिनिटातच आम्ही तिथं पोहोचलोत आणि त्या दिवशी रविवार होता, सुट्टी होती, त्या कारणानं भयंकर अशी गर्दी होती. गाड्यांची बी खूप पार्किंग होती. आम्हाला गाडीही खूप दूरपर्यंत नेऊन लावावी लागली. सोबतच तिथून खूप दूरपर्यंत आम्हाला पायी पायी जावं लागलं. त्यानंतर आम्ही प्रदर्शनीमध्ये गेलो आणि तिथं जो भाग शेतकऱ्यांचा आहे, म्हणजे इथं की शेतकऱ्यांचं निगडीत गोष्टी राहतात, सर्वात आधी आम्ही तिथं आलोत. तर तिथं वेगवेगळ्या प्रकारचे शेती वगैरे जे केली जाते, जसं की वेगवेगळ्या प्रकारचे शेतीसंबंधित जे स्टॉल वगैरे होते ते आम्ही सर्वात आधी बघितले. तर तिथं काही मशिनरी वगैरे होत्या त्याही आम्ही बघितल्या. त्यानंतर शेतीच्या ज्या सिंचनाच्या पद्धती राहतात त्याही तिथं दाखवण्यात आलेल्या होत्या, त्या आम्ही बघितल्या. त्या सर्वांचं आम्ही निरीक्षण वगैरे केलं, काही माहिती वगैरे घेतली आणि त्यानंतर मग आम्ही आलो ते एका स्टॉलवर. तर तिथं छान प्रकारे ड्रोन होता. तर त्या ड्रोनच्या सहाय्याने आपण फवारणी वगैरे कशी करायची वगैरे याची ते माहिती देत होते. आणि ड्रोनही छोटा नव्हता, खूपच मोठा असा तो ड्रोन होता. तर ते बघितलं. त्यानंतर बाकीही काही शेती संबंधित ज्या मशिनरी वगैरे होत्या त्या आम्ही बघितल्या. त्यानंतर आम्हाला त्यामधली एक गोष्ट जास्त आवडली ते म्हणजे सिंचन पद्धती. तर आता आमचा भाग म्हणजे akolakar आहोत आम्ही vidarbhaतले, तर आमच्याकडे सर्वात जास्त ही कोरडवाहू शेती असते. तर कोरडवाहू शेतीमध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण बागायती शेती कशा पद्धतीने करू शकतो याचं त्यांनी छान प्रकारे नियोजन दाखवलेलं होतं आणि त्यांनी एक्सप्लेनही खूप छान प्रकारे केलं. तर आम्ही त्याची माहिती वगैरे घेतली. ते झाल्यानंतर तिथंच एक पेंडॉल वगैरे होता की ज्यामध्ये माहिती वगैरे देत होते. पण शशी खूप पळपळ करत होती इकडे तिकडे, त्यामुळे आम्ही तिथं न बसता बाकी जे स्टॉल होते लागलेले आम्ही त्यावरती गेलो. तिथं एक गोष्ट एक छान अशी होती की तिथं बैलगाडीमध्ये बसून पूर्ण प्रदर्शनीला चक्कर वगैरे मारून पूर्ण प्रदर्शनीमध्ये कोणकोणते स्टॉल आहेत काय वगैरे ते दाखवण्यात येत होतं. तर आता कारण आजकाल शेती म्हटलं म्हणजे गावाकडेच बघायला मिळते आणि बैलगाडी म्हटलं तेही खूप कमी लोकांकडे बघायला मिळते, कारण आजकाल सर्व गोष्टी ह्या ट्रॅक्टर वगैरे अशा आधुनिक उपकरणांना केली जाते. त्यामुळे बैलजोडी खूपच कमी लोकांना बघण्यात येते. त्यामुळे तिथं बैलगाडी होती ना, तर सर्वच जण त्या बैलगाडीचा आनंद घेत होते. सर्वजण छान प्रकारे त्यामध्ये बसून पूर्ण जे प्रदर्शनी आहे त्याचा एक चक्कर मारून येत होते. पण आम्हाला तेवढा टाईम नव्हता आणि आमच्या घरीही बैलगाडी आहे, त्यामुळे आम्ही बैलगाडीचा आनंद न घेता आम्ही आधी जे स्टॉल लागले होते वेगवेगळे पेंडॉल, त्या पेंडॉलमध्ये जाऊन ते बघण्याचा आनंद घेणार म्हणून आम्ही सर्वात पहिले आलो ते पुष्पांगण म्हणून जे पेंडॉल होता त्यामध्ये. तिथं वेगवेगळे प्रकारचे सर्व फ्लावरचे जे झाडं आहेत ते होते, इनडोअर आउटडोअरवाले जे प्लांट आहे ते तिथं होते. सोबतच छोटे फ्लावर मोठे फ्लावर्सही सर्व इवन वेस्टर्न फ्लावरही तिथं अवेलेबल होते. तर सोबतच आम्हाला एक गोष्ट जी आवडली ते म्हणजे त्यांनी फ्लावरपासून छान असं पंजाबराव देशमुखांची जी रांगोळी आहे ते त्यांनी काढलेली होती. तर छान अशी agrotech दोन हजार पंचवीस आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं त्यांनी छान असं चित्र तिथं काढलेलं होतं. तर हे सर्व त्यांनी फुलांपासून बनवलं होतं, ते खूपच छान दिसत होतं. तेही आम्ही चालता चालताच बघितलं आणि तिथून नंतर आम्ही आलो ते दुसऱ्या पेंडॉलमध्ये. तर ह्या कृषी जागर म्हणून एक पेंडॉल होतं, त्या पेंडॉलमध्ये आम्ही आता आलो होतो. तर तिथं काही भाजीपाला वगैरे सोबतच फळभाज्या वगैरे यांची जी माहिती होती ते त्यांनी आम्हाला तिथं दिली. ते हे आम्ही बघत बघतच पुढे चाललो होतो. तर शशीला ते बघण्याचा कंटाळा येत होता, कारण इवन तिला काही गोष्टी कळत नाही, कारण ती खूप छोटी आहे. तर तिला त्या गोष्टी कळत नव्हत्या, म्हणून ते इकडे पळू दे तिकडे पळू दे अशी करत होती आणि तिथं भयंकर गर्दी असल्याकारणाने आम्हाला भीती होती की हे हरपून जाईल, हरवली कधी तर खूपच प्रॉब्लेम होऊन जाईल, दिसणार नाही वगैरे. म्हणून आम्ही तिला सांभाळत सांभाळत चालत होतो. पण शेवटी तिने गोंधळ घातलाच आणि वेळेवर ती माझा हात सोडून एक ती म्हणजे क्षणातच गायब होऊन गेली. मला असं वाटलं ती यांच्याकडे आणि त्यांना वाटलं की ती माझ्याकडे आणि ते म्हणजे दहा ते पंधरा मिनटासाठीच ते डोळ्याच्या समोरून गायब झाली. पण एवढं जीवाचं पाणी पाणी झालं होतं ना की सांगू शकत नाही की काय झालं होतं. तर बस मग तेव्हापासून आम्ही तिला एक मिनटंही कुठं सोडलं नाही आणि मी शूटही खूप कमी घेतला. त्यानंतर तिथे एका स्टॉलवरती छान असा फिश पॉट होता, तो तिला आवडला आणि तो बघण्यातच ती गुंग झाली. तो पॉट बघणं झाल्यानंतर आम्ही थोडं पुढे गेलो आणि आमच्यासोबत तीही आली. पण आम्ही जेव्हा दुसऱ्या स्टॉलवरती दुसऱ्या स्टॉल बघण्यात गुंग झालो होतो तेव्हा ती आमचा हात सोडून ते फिश पॉटपर्यंत चालली गेली. असं वाटलं आम्हाला, असं वाटलं ती समोर गेली, पण ती मागे जाऊन तो फिश पॉटच बघत होती.
हो का? अ दगड आहे बाळा ते. मासोळी.
त्यानंतर आम्ही थोडे पुढे आलो तर तिथे आम्हाला एक छान प्रकल्प बघण्यात मिळाला, तो म्हणजे विशेष कापूस प्रकल्प हा होता. तिथं आमच्याकडे मी आधी जसं सांगितलं तुम्हाला की कोरडवाहू शेती असते, तर कोरडवाहू शेतीमध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न कशा पद्धतीने घेऊ शकतो हे त्यांनी तिथं मांडलेलं होतं. आणि ते झाल्यानंतर त्याच्याच समोर अजून एक स्टॉल होता. तो स्टॉलमध्ये त्यांनी कापूस हस्तकला असे ते स्टॉलचं नाव होतं. तर त्यामध्ये त्यांनी कापूसाच्या ज्या म्हणजे कापसापासून काही त्यांनी वस्तू बनवल्या होत्या, सोबतच जे कापसाच्या ज्या काड्या असतात म्हणजे जे झाड असतं त्या झाडाच्या ज्या बोंड्या वगैरे असतात वगैरे, म्हणजे जसं झाडाचं एकही पानं फुलं वगैरे असा कोणत्याच गोष्टीचा आपण व्यर्थ न जाऊ देता प्रत्येक गोष्टीपासून काही ना काही आपण बनवू शकतो असं त्यांनी दाखवलेलं होतं. प्रत्येक गोष्टीपासून त्यांनी छान छान अशा कलाकृती बनवलेल्या होत्या. तर सर्वात जास्त त्या मध्ये जे नक्क्या असतात म्हणजेच की जे कापसाच्या बोंड्या वगैरे असतात त्यापासून त्यांनी छान छान असे जे ड्रॉइंग बनवलेलं होतं ना, त्या खरंच खूप छान दिसत होत्या. तर त्यानंतर जे कापसापासून त्यांनी छान असे मोदक वगैरे वगैरे खूप काही वस्तू होत्या तिथं की ते त्यांनी ज्या बनवलेल्या होत्या त्या आम्ही बघितल्या. त्यानंतर कापूस आणि सरकी हे कसं वेगवेगळं करायचं त्याचेही काही लाकडी वस्तू वगैरे होत्या त्याही तिथं होत्या, त्या आम्ही बघितल्या. त्यानंतर शचीच्या बाबांचा आवडतीचा स्पॉट म्हणजे आता ते सच सोलरचं काम करत आहे, तर तिथं छान एक सोलरचाही स्टॉल लागलेला होता. तर तिथं आम्ही आलो, तो स्टॉलही आम्ही बघितला. त्यानंतर आम्ही आलो तर एक सुती कापडाचं स्टॉल लागलेला होता. तर तिथं आलो, तिथं काही कापड वगैरे आम्ही बघितले तर छान छान असे कपडे होते, पण शचीच्या बाबांनी आम्हाला काही घेऊन दिले नाहीत. मग काय आम्ही तिथून पुढे निघालो तर एक छान एक गोष्ट बघायला मिळाली, ते म्हणजे छान असे फ्लावर्स होते, त्यापासून त्यांनी छान छान असे हार बनवलेले होते. आणि त्याची एक छान गोष्ट अशी होती की ते सुकल्यानंतरही ते आपण यूज करू शकत होते. त्यांना पाण्यात परत टाकायचे आणि ते परत नवीन टवटवीत असे ते होत होते. त्यांनी काहीतरी नावही सांगितलं, पण आता वेळेवर मला आठवत नाही आहे. पण खरंच खूप छान होते ते दिसायला, म्हणजे सुकल्यानंतरही ते झाडं जे आहेत म्हणजे जे फुलं आहेत ना ते खरंच खूप छान दिसत होते. आणि ते बोलले की ह्याचा यूज करायसाठी त्यांनी आम्हाला दाखवलंही तसं की पाण्यामध्ये डीप करायचं आणि बाहेर काढायचं तर, तर अगदी नव्यासारखे ते जे फुलं आहेत ते होत होते. त्यांनी सर्वांचे असे छोटे छोटेसे हार बनवलेले होते. तर त्यांचा तो स्पेशल असा स्टॉल लागलेला होता, तर तोही आम्ही बघितला. त्यानंतर आता आम्हाला भूक लागलेली होती चांगली जोरात. शचीचं सुरू होतं की मला आई भूक लागली भूक लागली, कारण घरून आम्ही निघालो आणि फिरतच होतो फिरतच होतो, तर ती आता कंटाळलेली होती. मग शेवटी तिथं एक स्टॉल दिसला, तिथं छान अशी आमच्या चिखलदऱ्याची रबडी होती, तर आम्ही रबडी घेतली. आणि तिथंच कपकेकही होते. तर शचीला कपकेक आवडतो आणि तेही पौष्टिक कपकेक होता, रव्यापासून बनवलेला कपकेक होता. तर मग काय शचीच्या बाबाही हो बोलले, तर म्हणून शचीला कपकेक आणि आम्ही रबडी असं आम्ही खाल्लं. आणि त्यानंतर मग शचीच्या बाबांचं सुरू झालं, चला चला आता खूप उशीर झाला आहे, तर मलाही कंटाळा आला. आणि शची ही खूप त्रास देत होती, कारण तिला कडेवर घेऊन चालणं म्हटलं म्हणजे खूपच त्रासदायक झालं होतं आमच्यासाठी. आणि खाली सोडलं तर म्हटलं ही परत आधीसारखी हरवून जाईल, म्हणून आम्ही तिला कडेवर घेऊन घेऊनच फिरत होतो. आणि कडेवर घेऊन चालणं आमच्या दोघांसाठीही जवळ जात होतं. सोबतच स्टॉल फिरता फिरता आम्ही काही सामानही घेतलं होतं, त्यामुळे सामान घ्या शचीला घ्या, एक जण सामान घेत होतं तर एक जण शचीला घेत होतं. त्यामुळे शचीचे बाबा बोलले आता माझ्याच्याने काही होत नाही आणि उशीरही खूप झालेला आहे, तर चला आता आपण जास्त फास्ट फास्टमध्ये सर्व जे स्टॉल आहे ते बघत जाऊ. तर मग आम्ही तसेच तेच केलं, फास्ट फास्टमध्ये सर्व जे स्टॉल आहे ते बघितले. त्यानंतर तिथंच छान प्रकारे बचत गटवाल्या ज्या महिला वगैरे असतात त्यांनी स्टॉल लावलेले होते जेवणाचे, ते बघण्यासाठी आम्ही आलो. चला म्हटलं थोडीशी पेटपूजा करूयात, मग घरी जाऊयात. तर एक मांडा सेंटर आम्हाला दिसलं, तर मांडा सेंटरवरती आम्ही थांबलो आणि तिथं छान प्रकारे पाटोड्यांची भाजी, खीर आणि मांडे याचा आम्ही आस्वाद घेतला. आणि बस मग काय आता तर घरी जायचंच होतं, म्हणून मग निघालो घराकडे. तर चला आता आम्ही घराकडे जायला निघालो. जाता जाता छान प्रकारे आम्हाला एक ऊसाची गाडी दिसली. मग आता ऊस बघून शचीचं सुरू झालं, ऊस हवा आहे ऊस हवा आहे. तर आम्ही खूप सारा आम्ही ऊस घेतलात. ऊस घेणं झाल्यानंतर आता शचीला पेटपूजा झाली होती थोडीशी, तर बाईला ताकदही चांगली आलेली होती. मग तिचं काय इकडे पळ तिकडे पळ परत सुरू झालं आणि आता तिला कंटाळाही येत नव्हता, पण आम्हालाही घरी जायचं होतं आणि रात्रही होत आली होती, म्हणून आम्ही जास्त उशीर न करता आम्ही घराकडे पलायन करायला निघालो. थोड्या वेळातच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर शचींनी शचीच्या आजीसाठी एक छान अशी हॉटबॅग आणलेली होती, तर ती तिला तिने आजीला दिली.
कशासाठी आणलं ते? काय दुखते?
पाठ दुखते?
मान मान.
मान दुखते का? मग माझे पाय दाबायला देशील नाही का?
ते मानले शिकलो नाही का, म्हणून तिला माहित आहे आता.
माझे पाय दाबायला देशील नाही का?
हा.
बरं, thank you. हा,
हे तिथे ठेव.
राहू दे ना माझ्या जवळ, राहू दे ना माझ्याजवळ ना. लागू दे ना.
नाही.
लागत नाही ना मला चक्का नाही लागत ना. तुला लागेल ना चक्का, तू लहान आहे ना, मी मोठी आहे.
हा, मी
तू पण मोठी आहेस का?
हा.
असं वाटतं काय गळ्या?
दे.
पाहिलं,
हे हे तर.
लहान भेटले नाही, तेवढी नाही भेटले.
हम्म, तेवढं नाही. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटते.